गाडी चालली कोकणाला गणपती सणाला,
गाडी चालली कोकणाला गणपती सणाला,
ओढ लागली मनाला गणपती सणाला.
गाडी चालली कोकणाला गणपती सणाला.
जय महाराष्ट्र. मी आज थेट कोकणातून लाईव्ह आहे. एक 6 दिवसाच्या दौऱ्यावरती दापोली तालुक्यामध्ये सातेरे असं आमचं एक गाव आहे. त्या गावामध्ये आज थेट लाईव्ह आहे. या ठिकाणी आपण बघत असाल अतिशय भक्तिमय वातावरण गणपती बाप्पा आल्याच्या नंतर एक निर्माण झालेलं आहे. महाराष्ट्र, आम्ही दापोलीकर आणि दापोली गावामध्ये एक सातेरे आमचं छोटंसं गाव आहे. आपल्याला एंट्री पॉईंट दिसत आहे. रांगडे, विटमल आणि काटकर परिवारातर्फे आपल्या लाडक्या बाप्पाला <clears throat> जल्लोषासाठी आम्ही बॅनर सुद्धा इथे लावलेले आहेत. आता तसाच मी पुढे जातोय, जिथे इथं गणपती बाप्पा इथं बसलेले आहेत. ज्या ज्या घरोघरी गणपती आहेत त्या त्या ठिकाणचा आम्ही लाईव्ह शूट, लाईव्ह कॅमेरा दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. <clears throat> इथे सुद्धा बॅनर लावलेले आहेत.
एवढ्या करून टाकणार फेसबुकला.
आता मी रांगडे बंधूंचा गणपती बाप्पा विराजमान इथे झालेला आहे आणि 1.5 दिवसाचा गणपती या ठिकाणी बसवला जातो. अतिशय सुंदर सुबक मूर्ती गणपती बाप्पावरती मोर्यावरती विराजमान झालेली आहे. आणि दोन्ही रांगडे बंधू राजेश रांगडे आणि विजय रांगडे हे आरतीची तयारी करत आहेत. राजेश रांगडे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघत आहोत सुंदरसा असा डेकोरेशन त्यांच्या कलाकृतीने इथं दाखल केलेलं, सादर केलेलं आहे. आणि 1.5 दिवसाचा गणपती असल्यामुळे आज हे बाप्पा विसर्जन होणार, त्यांच्या गावी जाणार आहे. अतिशय मनमोहक मूर्ती आपल्या लाडक्या बाप्पाची, गणरायाची इथं दिसत आहे. अगदी फुलाफुलांनी हारांनी भरलेला हा गणपती बाप्पा आज आपला निरोप घेणार या ठिकाणी. आणि 1.5 दिवसाचा गणपती गेल्याच्या नंतर एक मनाला दुःख लागणार आहे. जय हिंद.
गणपती, 1.5 दिवसाचा गणपती तिथे विराजमान झालेला आहे. तर तिथे भेट घेण्यासाठी मी आज जात आहे. बघूया कशा प्रकारे डेकोरेशन बनवलेलं आहे. अतिशय सुंदर अशी छोटीशी मूर्ती या ठिकाणी वाघावरती स्वार झालेली आहे आणि सुंदरसा असा डेकोरेशन सूरज विटमल यांच्यातर्फे इथे साकार केलेला आहे. अतिशय बॅकग्राऊंड सुद्धा आणि एक मनमोहक मूर्ती आपल्या लाडक्या बापाची इथे त्यांनी आणलेली आहे. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होईल अशी इच्छा आहे गणरायाच्या चरणी त्यांनी सादर केलेली आहे. आणि इथे सुद्धा 1.5 दिवसाचा गणपती साकार होतो, संपन्न होतो. 1.5 दिवसाचा गणपती झाल्याच्या नंतर अतिशय बाप्पा गावी जाणार आहेत. एक मनाला दुःख असं समजावं लागेल, पण गणपती बाप्पा आल्याच्या नंतर एक घरामध्ये झालेला आनंद हे आपण बघत असतो. पण आता वेळेचे बंधन असल्यामुळे 4च्या नंतर आपला गणपती बाप्पा गावी निघणार आहे. आपण बघू शकता अतिशय चांगल्या प्रकारे डेकोरेशन त्यांनी बनवलेलं आहे. कॅप्चर घे, इथं कॅप्चर वेगळं आहे. आता आपण तिसऱ्या गणपतीच्या इथे विराजमान झालेलो आहोत. योगेश मानक यांच्या घरी सुद्धा
पुढे पुढे जवळ जा, जवळ जा जरा.
1.5 दिवसाचा गणपती दत्ताच्या अवतारामध्ये इथे विराजमान झालेला आहे. अगदी मनोभावे सेवा पूर्ण करणारी एक मूर्ती त्यांनी इथे घेऊन आलेली आहे. सुंदरसा असा बॅकग्राऊंड आणि फुलांची सजावट, अतिशय मन प्रसन्न होता अशी मूर्ती त्यांनी साकार केलेली आहे. आपल्या फोटोमध्ये सुद्धा दिसत आहे. आपल्या बापाचं आगमन झाल्याच्या नंतर भक्तिमय वातावरण एक प्रकारचं त्यांच्या घरी निर्माण झालेलं आहे. आणि आपण बघत असाल की एक 5 मिनिटं बघत राहावी अशी मूर्ती दत्ताची इथे त्यांनी आणलेली आहे, साकार केलेली आहे.
आमच्या काटकर भाविकीचा गणपती हा 6 दिवसाचा असतो आणि आपण बघू शकता की अशी भव्य दिव्य मूर्ती चौरंगी पाटावरती थाटामाटात आपल्या बापाची इथे विराजमान. सुबक मूर्ती आपल्या लाडक्या बापाची इथे आणलेली आहे. चारी बाजूला लाइटिंगची चमकत आहे. लाडका बाप्पा आपल्या समोर आहे. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्या बाप्पाचं इथं आगमन झालेलं आहे. थाटामाटात हा बाप्पा इथं सजलेला आहे. तोरण, फळं, फुलं अशा चौरंगी पाटामध्ये ही सुबक मूर्ती आपल्याला दिसत आहे. आजूबाजूला सुद्धा चांगलं डेकोरेशन त्यांनी साकार केलेलं आहे. बॅकग्राऊंड सुद्धा चांगल्या प्रकारे एक कोकणवासी, आपण एक कोकणातले चाकरमानी आहोत याची त्यांनी प्रचिती करून दिलेली आहे, दाखवलेली आहे. अशी सुबक मूर्ती आपल्या बाप्पाची इथे दाखल झालेली आहे, बसलेली आहे. अशी पदवी मिळाली ती माझी आई राजमाता अहिल्याबाई होळकर, या मुंबईची मुंबादेवी, या सातेरी गावची जन्मी आई. या सर्वांना शाहीर नरेश काटकर यांचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा माझ्यासोबत कायम असू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. शक्ती तुला जर पंढरी असेल, शक्ती तुला जर पंढरी असेल तर आयोजक मात्र विठ्ठल रखमाई असत आणि त्यांच्यावरती जी कला टिकलेली आहे शासन दरबारी अजून मान्यता मिळाली नाही.
मगाशी लावले 100 रुपये. आता काय सात लावायचे 100 100 रुपये काय नामदेव आहे?
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष
अरे कुठे गेलास लगे?
राजेश रांगडे, विजय रांगडे
एक पाहिजे ना.
यांच्या प्रेमापोटी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
यांचा नाच बघायला गेलं.
काय संजय
तरी सर्व आलेल्या गणेश भक्तांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. माझे साऊंडवाले दादा असतील, ढोलकीपटू असेल, तसेच अनेक माझी कलाकार मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे.
ए वाजा वाजा.
बंधूंनो, आजचा दिवस हा आपला आहे, रात्र आपली आहे, रात्र वैराग्य आहे, आजचा दिवस आपला आहे. आज कार्यक्रमासाठी पुण्यावरून खास
हा बायकोच्या हाताखाली जाऊ नको.
प्रभाकर महाराज सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. ते खास पुण्यावरून इथे आलेले आहेत, त्यांना सुद्धा शाहिरी मुजरा करतो.
तसेच आपल्या सर्व गावची मुलं, आजूबाजूची मुलं सर्व या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आजचा कार्यक्रम भूतो ना भविष्य असा कार्यक्रम या ठिकाणी आज साजरा होणार होता आणि याच्यानंतर कधी असा झालेला नाही आणि होणारही नाही. म्हणून वेळेचे बंधन असल्यामुळे जास्त वेळ मी घेत नाही. लवकरच कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करतो.
सातेरे गावचे सातेरे ना, सातेरे गावचे गुरुवेले शाहीर नरेश काटकर बुवा, बारी खदलवा, सौजन्य
ऐकत नाही कंपनी डी.
सौजन्य बघा, ऐकत नाही कंपनी, रांगडे आणि काटकर. नाच मंडळाला 100 रुपयाचे पारितोषिक आलेले आहे. नाच मंडळाला आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद.
पाण्याविना तडफडतोय मासा, पाण्याविना तडफडतोय मासा, सांग गणराया तुझ्या विना मी जगू कसा, सांग गणराया तुझ्या विना मी जगू कसा. दुसरे शेर ऐका आता. लाकडात मौल्यवान लाकूड साग आहे, अरे अन्यायावर दंश करणारा विषारी नाग आहे, अरे विषारी नाग असला तरी त्याच्या डोळ्यात आग आहे आणि आमचा नामदेव रांगडे म्हणजे सातेरे गावचा वाघ आहे. अजून एक, अजून एक. डर क्या होता है, डर तुरे वाला असल्यावर डर क्या होता है. अगं व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामच्या दुनियेत अगं चिवचिव करणारे एक चिमणे. ऐका, आज फौज तो तेरी सारी, आज फौज तो तेरी सारी है, हाथी घोड़े तोप तलवारे, हाथी घोड़े तोप तलवारे, जंजीर में जकड़ा राजा मेरा, आप ही सबसे भारी है, आप ही सबसे भारी है. लाडकी बहीण योजना हे वारं संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण पसरलेलं आहे. एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये या ठिकाणी ही योजना संपूर्ण तळागाळामध्ये घातलेली आहे. मला वाटतं 11 जून 2024 हा कालावधी आहे तारखेचा. ही योजना संपूर्ण घरात घातली, म्हणून मला काय बोलायचं आहे, अहो अर्ज भरायची झाली घाई, ऐकून घेना माझे ताई, अर्ज भरायची झाली घाई, ऐकून घेना माझे ताई, आता सांगतोय परोपरी, आता सांगतोय परोपरी, माझी लाडकी बहीण योजना पोचले घरोघरी, माझी लाडकी बहीण योजना पोचले घरोघरी.
आज तुमच्यासाठी, आज तुमच्यासाठी,
आज तुमच्यासाठी, आज तुमच्यासाठी,
लाडक्या बहिणीसाठी, लाडक्या बहिणीसाठी,
लाडक्या बहिणीसाठी, लाडक्या बहिणीसाठी.
वेळ अजून गेले नाही, अर्ज करायची करणार गाई. वेळ अजून गेले नाही, अर्ज करायची करणार गाई. आता सांगतोय बरोबरी, आता सांगतोय बरोबरी, माझी लाडकी बहीण योजना पोचले घरोघरी. माझी लाडकी बहीण योजना पोचले घरोघरी.
माझी लाडकी बहीण योजना पोचले घरोघरी. माझी लाडकी बहीण योजना पोचले घरोघरी.
भाऊ बहिणीचं नातं सारं मिळून करू. भाऊ बहिणीचं नातं सारं मिळून करू. भाऊ बहिणीचं नातं सारं मिळून करू. पहिला हप्ता आल्यावर नरेची खात्री केल्यावर, पहिला हप्ता आल्यावर नरेची खात्री केल्यावर, होय बातमी ठरली खरोखरी, बातमी ठरली खरोखरी, माझी लाडकी बहीण योजना पोचले घरोघरी. माझी लाडकी बहीण योजना पोचले घरोघरी.
माझी लाडकी बहीण योजना पोचले घरोघरी. माझी लाडकी बहीण योजना पोचले घरोघरी.
आता पाऊस पण चालू झालेला आहे आणि नाचाला पण रंग चढत चालला. आता विचार हा किती आहे, आपल्या तुरेवाल्याचं गाणं आहे. एका गाणावर पूर्ण मुंबई असते, एका गाणावर. विचार हा किती आहे, अगं इथं काही नाही बर, अन देणार आहे ग आपला लंबोदर.
विकास लांबोरे.
काडवड करून सारी करतो मी सोय, दर वर्षासारखं माझ सजू दे घर. ग आहे काय काय आणू, आई बोलते, आई काय बोलते, अरे बाबा काय नको आणू, अरे बाबा काय नको आणू, घेऊन ये लाडक्या सुनाला, तुझ्या त्या नातू नातीला आणि त्या सणाला. ये लाडक्या सुनाला आणि तुझ्या नातू नातीला. आहे गणपतीला, तुझ्या ग गौराईला.